मी रेश्मा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करते. आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत, तो म्हणजे संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे सुगड. तर या सुगडाची पूजा कशी केली जाते हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा की जेणेकरून या संदर्भात असणारी जी काही माहिती आहे तर त्या माहितीचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. तर उशीर न करता आपण काय करूयात की सुगड कसे पूजले जातात हे.
तर बघा, या पद्धतीने आपले सगळे सुगड धुवून झालेले आहेत. आता हे सुकण्यासाठी आपण उन्हाला हे सगळे सुगड ठेवूयात. तर बघा, या पद्धतीनं मी हे आपले सगळे जे काही सुगड धुतलेले आहेत तर इथं सुकाय सुकण्यासाठी उन्हाला ठेवलेले आहेत.
तर बघा, या ठिकाणी मी एक चौरंग आपले जे काही खण आहेत तर ते वाळले चांगले चांगले सुकलेले आहेत. या ठिकाणी मी एक चौरंग घेतला आहे आणि त्याच्यावरती एक लाल कपडा अंथरून घेतलेला आहे आणि पूजेसाठी आपल्याला लागणार जे काही साहित्य ते सर्व या ठिकाणी मी घेतलेलं आहे. मग त्याच्यामध्ये फुलं घेतलेले आहेत, त्यानंतर सुगडमध्ये घाल लागणाऱ्या ज्या काही भाज्या आहेत तर त्या भाज्या घेतलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये मी ज्वारीचे कणसं, त्याचबरोबर घेवड्याच्या शेंगा, बोरं, आपल्या ढाळा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे आणि पेरूचे काप इथं घेतलेले आहेत. तर त्याचबरोबर भुईमुगाच्या शेंगा आणि वांग्याचे कापसुद्धा वापरतात, पण मी आता हे सगळं साहित्य म्हणजे जे घेतलं आहे तेवढंच मी वापरणार आहे. आणि त्याचबरोबर पूजेसाठी लागणारं साहित्य, मग हळदी कुंकू असेल, त्यानंतर तीळ तांदूळ असतील, पान सुपारी, हे सगळं. तर एक एक करून मी हे सुगड चौरंगावरती मांडून घेते आणि मग आपण त्याला हळदी कुंकू लावून घेणार आहोत. तुळशीचे जे हे आहेत खण आहेत तर ते सुद्धा मी या ठिकाणी मांडून ठेव घेते, त्याची इथंच पूजा करणार आहे मी. आणि मग परत आपण ते तुळशी <clears throat> समोर ठेवायचं आहे. तर या पद्धतीनं मी सगळे खण व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत. आता प्रत्येक खणाला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर सगळेच आपले जे पाच मोठे खण आहेत आणि पाच छोटे, तर अशा प्रत्येक खणाला किंवा सुगडला आपण काय करतोय इथं हळदी कुंकू लावून घेतोय.
तर स खणाच्या वरती ज्या झाकण्या असतात तर त्यालासुद्धा मी या ठिकाणी हळदी कुंकू लावून घेते. आणि आता प्रत्येक खणामध्ये तांदूळ आणि तीळ घालून घ्यायचेत. तर आता आपण विडे मांडणार आहोत. काही ठिकाणी काय केलं जातं, एकच विडा मांडला जातो, पण इथं आम्ही नेहमीच पाच विडे मांडतो, जे प्रत्येकाचे दोन दोन अशी पानं आणि त्याच्यावरती खारी खोबरं, त्याचबरोबर हळकुंड, बदाम आणि सुपारी अशा पाच वस्तू इथं म्हणजे खणावरती ठेवल्या जातात. तर त्याच्या अगोदर आपण ज्या काही भाज्या घेतलेल्या आहेत तर त्या भाज्या आपण एक एक करून प्रत्येक सुगडमध्ये घालून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी घेवड्याच्या शेंगा मी पूर्ण घेतलेत, तुम्ही अर्ध्या अर्ध्या तोडून घेतल्या तरी चालेल. आणि ब ज्वारीचे जे काही कणसं घेतलेले आहेत तर ते ज्वारीचे कणसंसुद्धा आपल्याला तोडूनच या ठिकाणी घ्यायचे आहेत.
तर बघा, राहिलेल्या ज्या काही भाज्या वगैरे आहेत तर त्या आपण एक एक करून या सुगडमध्ये घालून घेणार आहोत. पेरू असेल, बोर असेल, ऊस असेल, गाजर असेल, ढाळा असेल, तर हे सगळे एक एक करून सगळ्या भाज्या आपण आपल्याला या
सुगडमध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता इथं मगाशी सांगितल्याप्रमाणे अख्ख्या घेवड्याच्या शेंगा न वापरता त्याचे बारीक तुकडे जरी वापरले तरी चालतं. गाजराचे अजून छोटे तुकडे केले तरी चालतात. बोर जरी कापून टाकलं तरी चालतं, किंवा आपले ते आंबट छोटी बोर असतात तर ती जरी इथं वापरली तरी चालतात, काही अडचण नाही आहे. तर अशा पद्धतीनं काय केलं जातं तर सुगडामध्ये ह्या सगळ्या भाज्या घातल्या जातात.
आता आपण आपले विडे मांडून घ्यायचे आहेत. तर विडे मांडताना दोन विड्याचे पानं आणि त्याच्यावरती एक खारीक, एक खोबरं, एक बदाम आणि त्याचबरोबर एक हळकुंड असे पाच वस्तू आपल्याला त्या पानावरती मांडून घ्यायच्या आहेत. ही दोन दोन पानं आता इथे घेते मी. पाच खण आहेत तर त्याच्यानुसार पाच म्हणजे दोन दोन पानं असे दहा पानं इथं मांडायचे आहेत. मांडून घेते मी ते. आणि आपण जे सगळं घेतलेलं आहे खारीक खोबरं तर ते एक एक करून प्रत्येक पानावरती मांडून घ्यायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे.
त्यालासुद्धा आपण हळदी कुंकू लावून घेतोय आणि त्यावरती पण तीळ आणि तांदूळ आपण वाहणार आहोत.
तर एक एक करून सगळी फुलं आपण वाहूयात. प्रत्येक सुगडावरती ठेवलं तरी चालतं किंवा जेवढे जसे उपलब्ध आहेत
त्यानुसार तुम्ही ही फुलं ठेवू शकता. माझ्याकडे जे गुलाबाचे झाड आहेत त्याला जे फुलं होती ती तेवढी मी आणलेली आहेत आणि ती या ठिकाणी वाहिलेली आहेत. इथं मी हा हलवा ठेवते आणि आता आपण त्याचे हे करणार आहोत, आरती वगैरे ओवाळून अगरबत्ती ओवाळून घेते अगोदर आणि मग आपण हलव्याचं हे करणार आहोत, नैवेद्य तिथं दाखवतोय आणि ताट म्हणजे औक्षण करून घेणार आहोत. म्हणजे थोडक्यात काय तर आपण आरती ओवाळून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीनं आपली संपूर्ण पूजा मांडून झालेली आहे आणि हे सगळे
सुगड मांडून सगळ्या भाज्या वगैरे घालून विडे वगैरे या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत आणि आरती वगैरे आपण ओवाळून घेतलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.